हाय गाईस, स्वागत तुमचा एक नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल गणपती बाप्पाचं आगमन बिगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा आज मखाराम बसलेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मग आजचा दिवस कसा जातो. तर आपली मंडळी आता भटजी आलेली आहे, तुम्हाला जाऊन वरती दाखवतो. Let's go. मंडळी, अशा प्रकारे भटजी आलेला आहे.
सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु। कुलगुरु देवताभ्यो नमः। नमस्कार नमस्कारं समर्पयामि। संकेत चार ठिकाणी अक्षता चार वार अक्षता व्हायचा डावा हाताने तांदूळ घ्या, उजवा हाताने चार वार असा व्हायचं. मातृदेवो भवः. बोला, मातृदेवो भवः, पितृदेवो भवः, अतिथि देवो भवः.
बघा नातिक आलेला. नातिक, जरा मागे फिरके. ये देखो, थांब ना, नीट राहा ना. बुलाते हैं मगर जाने का नहीं. तर आपली मंडळी अशा प्रकारे गणपतीची प्रकारे गणपतीची पूजा बिजा झालेली आहे आणि आता पाहू शकता गणपती मखाराम बसलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि रक्षक भाई, काय बोलशील दोन शब्द? तुम्हाला दोन तीन शॉर्ट्स दाखव.
मैदा 1 किलो, 1 किलो गव्हाचं पीठ.
झुलो झुलो पण बाप्पा मत बोलो. आणि आईस्क्रीम खायला या. डॉक्टर भाई स्पॉन्सर आहे. सगळी मंडळीला बसले सोलाला, कांदे बटाटा. ईशान पण बसले सोलाला. सगळी इकडे मंडळी बसलेली आहे सोलाला. दिवा बनवायला घेतल्या. अरे वा, ईशान भाई इथे कांदे बटाटे कापताना. आणि आम्ही आईस्क्रीम खाताना. इकडे भाजीपाला शिजवत लावलेला आहे. हो, इथे अंबानीची ग्रँड एंट्री झाली, अंबानीची ग्रँड एंट्री झालेली आहे.
कमी पडल्या.
नाही.
एकच पेटी राहिली आता.
राहू दे, एक राहिली चालेल.
त्यांची भारती का ते अर्धा अर्धा किलो झालं ना. लेवल झाले, लेवल.
पेढा टाक मग.
पेटी टाक नाही.
नारळ आहे.
12 किलो.
हा.
तर मंडळी, लवकरात लवकर तुम्ही पण या जेवायला. मंडळी, या जेवायला. तर मंडळी, आता भजन चालू झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकतात. तर चला आपली मंडळी, अशा प्रकारे 7 वाजलेले आहेत आणि पाणी प्यायला घेतलेलं आहे. या पाणी प्यायला. बघा, संध्याकाळ सकाळी असा मौसम आहे प्रकारे. वरती पोरांचा गोंगाट चालले, दाखवतो तुम्हाला जाऊन. जाऊयात लवकरात लवकरात. तर आपली मंडळी आता पाहू शकता, तिकडे आम्ही वरती बसलेले आहे. पाहुणा आलेला आहे इकडे. पाहुणा लास्ट निखिल आहे, घबरो भाई. तर बघा इकडचा व्ह्यू. इथे दक्ष एक भारी पोरे झालेला आहे. अशा प्रकारे पाहुणे मंडळी जेवताना. तर चला आपली मंडळी, अशा प्रकारे मस्त तयारी बियारी करून आता चाललेलं डबल वरती. तर चला, निखिल आहे, पाहुणा आलेले आजच आहे. थांब ना, पळू नको ना रे. अरे पाहुणा पळते. तर चला आपली मंडळी, अशा प्रकारे आता आरती चालू होणार आहे. 8 वाजलेले आहेत आणि इकडे आपली मंडळी बिंडळी बसलेली आहे सगळी. चला रे, आरती का बडाबाट. इकडे बाप. मित्रांनो, निघतच प्रेम म्हात्रे यांची ग्रँड एंट्री झालेली आहे आणि इकडे सर्व मंडळी बसलेली आहे. प्रेम म्हात्रे, काय बोलशील दोन शब्द?
The next day.
काहीच नाही भेटत.
हा, तर अशा प्रकारे डीजे बंद झालेला आहे. नाताना.
काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
सोनियाचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार म्हणतात सोनियाचा हार.
पटांगडा लावजा पटकन, काय बघते?
ओ दक्षक भाई, ओ ओ ओ दक्षक भाईची एंट्री. ओ ओ ओ हा दक्षक भाई आता गणपतीला घेणार आहे डोक्यावर. चल घे पटकन. नाही काय करत? हा दक्षक भाईला लावले.
गाडी ती इको गाडी इकडे आणायला लागली नंतर.
गेले का ना. गणपती बाप्पा मोरया. हे भरला. फिरून सुद्धा व्हिडिओ करता. पल पल पल, थांब थांब, अगरबत्ती लावता, थांब. तो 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 हाय गे, राहून दे. गणराया. मोरया. जय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या. गणपती बाप्पा उंदीर मामा के. गणपती चालले गावाला.
झाला. हात लाव रे.
असती असती.
लाव ना. गणपती बाप्पा. अरे पेटले थांब ना. पेटला काय? एकांचे दूर आहे आता बरोबर झाला.
आपला घेऊन ना मागच्या बिल्डिंग दिसते. आम्ही तिकडे मग बनवायला तुझी चालल्या निशान बोलतोय, निशान दिसलं नाही. खरं लावले साईडला. तर चला मंडळी, अशा प्रकारे आजचा गणपती बाप्पाचा विसर्जन विसर्जन झालेला आहे आणि मस्त आता फ्रेश फ्रेश होऊन बाहेर हिंडत आहे. थंडी लागत आहे खूप. ज्ञानदीपचा अंग धावला आणि कपडे नुसतं बदलत. इकडे यश भाईनी काहीतरी कबूतरचा करत लावले. काय करत लावले रे?
अरे तो याच्या गुतलेला तांग सांग कोणत्या तरी.
हा का?
कोणत्या कबूतर का माहित ना आपल्या, ते येऊन बसले त्याला बसता नव्हते.
ते रगात निघले.
रगात बेत निघले या बरं ते घेतले असतेच ते कारीत.
ऑपरेशन सक्सेस झालेलं आहे गाईज.
आता ती तरपारती.
कबूतरचा पायबा कसा लाल झालेला आहे रगात बा. त्याच्या पायाला ना धागा गुंडलेला म्हणजे लागलेला. तर मित्रांनो, आपण भेटूया तसेच एक पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा टाटा ना. आंधे पहिले चॅनलला सबस्क्राईब करा हा.